तर बघा, शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक काय आहे? पवित्र पोर्टलवरील शिक्षक पदभरतीबाबत समाजातील विविध घटकाकडून आलेल्या सर्व निवेदनांचा, सूचनांचा सर्वकष विचार करण्यात आला आहे. योग्य व प्रचलित शासन नियमाशी सुसंगत असणाऱ्या सर्व सूचनांची दखल घेऊन आवश्यक ती कारवाई पूर्ण करण्यात आली आहे. नियुक्तीसाठी शिफारसपात्र उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. शिफारसपात्र उमेदवारांनी ज्या व्यवस्थापनाकडे शिफारस करण्यात येईल त्या व्यवस्थापनामार्फत सर्व मूळ कागदपत्राची प्रमाणपत्र पडताळणी करण्यात येणार आहे. त्यासाठी सर्व नियुक्ती पदाधिकाऱ्यांना सूचना देण्यात येत आहे. स्वप्रमाणपत्रात नमूद केल्यानुसार आवश्यक सर्व मूळ कागदपत्रे, प्रमाणपत्रे पडताळणीसाठी अभियोग्यताधारकांनी नियुक्ती प्राधिकाऱ्यांना निश्चित मुदतीत उपलब्ध करून द्यायची आहेत. ती सर्व कागदपत्र तातडीने तयार ठेवावीत. पडताळणीसाठीच्या आवश्यक कागदपत्राच्या अधिक माहितीसाठी पवित्र पोर्टलवर दिनांक 1/9/2023 व इतर मार्गदर्शक सूचनाचं अवलोकन करायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे कालच्या तारखेत. आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.